कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पोलादपूर तालुक्यातील ओंबळी गावात सकाळी दहा वाजता जाणारी ओंबळी पोलादपूर बस येताना उतारावर पैठण गावामध्ये ब्रेक फेल झाले. ब्रेक न लागल्याने रस्त्याच्या बाजूला गाडी घसरली. सुदैवाने कोणीही जखमी झाले नसले तरी बस वेगात असती तर मोठा अनर्थ घडला असता. या बसमध्ये सुमारे चाळीस प्रवाशांमध्ये वयोवृद्ध तसेच शाळकरी विद्यार्थी व महिला होत्या. पण सदर बसचा चालक यांनी प्रसंगावधान राखून ब्रेकवर अक्षरशः उभे राहून गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी प्रवाशांना गाडी ब्रेक फेल आहे असे सांगून प्रवाशांनी गाडीतून उड्या मारून दगडी टाकून गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. दगडी टाकल्यानंतर गाडी शंभर फुटावर जाऊन टाकलेल्या मोठ्या दगडामध्ये टायर अडकल्याने थांबली. बस चालकाने सांगितलेले सत्य तर खळबळजनक आहे. जोपर्यंत असे प्रकार बंद होत नाहीत तोपर्यंत पोलादपूर बस स्थानकातील एकही गाडी आम्ही सोडणार नाही अशी भूमिका घेण्यात आली आहे.
त्यांनी डेपो मॅनेजरशी, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली, परंतु इथं दखल घ्यायला कोणत्या प्रकारे कोण तयार नाही. मग मी स्वतः इथं पोलीस स्टेशन तहसील ऑफिसवरून एस टी स्टँडला आलो, त्यांच्या वरिष्ठ कर्मचाऱ्यांशी बोलून घेतलं की बाबा हा हलगर्जीपणा, हा ट्रायबल तालुका असताना सुद्धा तुम्ही एरिया असताना या अशा नादुरुस्त गाड्या वारंवार तुमच्या वस्तीच्या फेऱ्या आमच्या तालुक्यातल्या रद्द करणे, मध्येच दुपारी काही फेऱ्या रद्द करणे आणि लोकांच्या प्रवाशांच्या जीवाशी जीव घेणा खेळ जो चालू आहे हा थांबणार आहे का नाही? नाहीतर या ओमली ग्रामस्थांच्या सगळ्या जोडीला आम्ही सर्व ग्रामस्थ राहून हा पूर्ण एस टी महामंडळाचा कार्यक्रम बंद पाडू अशा प्रकारचा वक्तव्य केल्यानंतर ओमली ग्रामस्थांनी सांगितलं की आम्ही मनुष्यवधाचा गुन्हा एस टी महामंडळाच्या विरोधामध्ये दाखल करतोय. असं जेव्हा वक्तव्य जेव्हा प्रवाशांच्या तोंडी ऐकलं तेव्हा त्यांना जरा जाग आली आणि त्यांनी उद्या बारा वाजताच्या दरम्यान डेपो मॅनेजर, त्यांचे सर्व कर्मचारी, जे त्यांचे मेकॅनिक वगैरे आहेत, अशी समवेत आम्हाला इथं मीटिंग देऊन चर्चा करून याच्यातून मार्ग काढू अशा प्रकारचा शब्द दिल्यानंतर आम्ही आमच्या ग्रामस्थांना शांत करण्याचं काम केलं.
आता ओमली गाडी जी नऊ वाजता पोलादपूर सुटते ती साडे दहा पर्यंत ओमलीमध्ये पोहोचते. ओमलीतून गाडी सुटून पैठण क्रॉस केला, पैठणच्या उतरणामध्ये गाडीचा ब्रेकच लागेना. तर गाडीमध्ये पन्नास तीस ते चाळीस पन्नास माणसं होती, सगळी म्हातारी माणसं होती, ज्येष्ठ नागरिक होते. जर ती गाडी नदीमध्ये गेली असती त्याची जबाबदारी कोण घेणार होतं? उद्या समजा नदीमध्ये गेली तर नंतर काय सरकार किंवा काय बोलणार, पाच पंचवीस घ्या आणि हे त्यांचे साधन करा. आणि नंतर आम्ही गाडीतनं चालू गाडीतनं उतरून तिथून दगड वगैरे टाकून कसं तरी जबरदस्ती कमीत कमी थोडं पन्नास मीटर शंभर मीटर गाडी पुढे गेली तरी पण गाडी थांबत नव्हती. तरी पण गाडी गाडी ड्रायव्हरने ती गाडी लेफ्टला राईटला घेऊन दरी साईडला घेतली आणि आम्ही चार पाच दगड टाकल्या, दगडांवरून गाडी क्रॉस झाली होती. आणि नंतर एक दगड जाऊन बसली त्या ह्याच्या ड्रायव्हरच्या खाली, त्यावेळेस कुठे गाडीनी थांबली. अगर गाडी थांबली नसती तर गाडी नदीमध्ये क्रॉस झाली असती. मग ह्याची जबाबदारी कोण घेणार?